नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच ना? हो, मला माहिती तुम्ही सगळे मजेत आहात. बालमित्रांनो, मागील पाठाला आपण काय शिकलो बरं? दिशा आणि नकाशा. अगदी बरोबर हो की नाही? मी तुम्हाला मागे दिशा कोणत्या आहेत, किती आहेत, त्याच्या उपदिशा कोणत्या आहेत हे आपण शिकलेलो आहोत. आज आपण काय करणार आहोत तर काळाची समज, पाठ्यपुस्तकातील परिसर अभ्यासामधला भाग पाठ क्रमांक 5 काळाची समज हा भाग आपण घेणार आहोत. बघा बालमित्रांनो, काळाचे काय करतात, 3 भाग पडतात हो की नाही? वर्तमान काळ, भविष्य काळ आणि भूतकाळ, बरोबर की नाही? मग जो येणार असतो तो कोणता काळ असतो? तर तो असतो भविष्यकाळ. आणि घडून गेलेला असतो तो भूतकाळ आणि आजचा असतो तो वर्तमान काळ. बघा हा, आज आपण याची माहिती दिनदर्शिकेतून पाहणार आहोत. बघा, आपला विषय आहे परिसर अभ्यास, घटक आहे काळाची समज आणि आपण बघणार आहोत दिनदर्शिका. आता ही जी दिनदर्शिका आहे बघा बालमित्रांनो, ह्या दिनदर्शिकेमध्ये हे काही अंक दिसत आहेत आपल्याला, हो की नाही? हे अंक कशासाठी आपण वापरतो? या दिनदर्शिकेचा वापर आपण कशासाठी करतो? अगदी बरोबर आहे, हे अंक म्हणजेच काय आहेत? दिवस आहेत. आणि हे जे लिहिलेलं आहे हे काय आहेत? वार आहेत. याच्यावरूनच आपण काय करतो तर काल, आज आणि उद्या. बघा हा, आता काल कोणता वार होता? आज ही दिनदर्शिका आहे ही ऑगस्ट महिन्यातली आहे. आज तारीख कोणती आहे किंवा आजचा दिनांक काय आहे? 4. म्हणजे आज कोणता वार आहे? शुक्रवार.
कोणता वार आहे आज? अगदी बरोबर आहे, आज गुरुवार आहे. आज शुक्रवार नाही, कारण आजचा दिनांक किती आहे? 3. आणि कोणता वार आहे? गुरुवार. अगदी बरोबर, आज आहे गुरुवार. म्हणून तर आपल्याला दिनदर्शिकेचा वापर करायचा आहे. उद्या कोणता वार असेल? उद्या आज गुरुवार आहे म्हटल्यावर उद्या कोणता वार येणार आहे? शुक्रवार. आणि काल कोणता वार होता? तर काल होता बुधवार. म्हणजे कालचा वार असतो तो असतो भूतकाळ, आजचा वार असतो तो असतो वर्तमान काळ, आणि उद्याचा वार असतो तो भविष्यकाळ. बघा आता, मी आज लाडू खाते, मी आज लाडू खाते, आज खाते, बघा हा खाते. मी काल लाडू खाल्ला, काल खाल्ला. आणि मी पेढे खाईन, खाईन. म्हणजे खाते, खाल्ला आणि खाईन ही जी क्रियापदाची रूपं आहेत यातनं काय समजतो आपल्याला? भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. आणि या दिनदर्शिकेचा वापर करूनच आपण आपले शालेय वेळापत्रक आणि आपली जी दैनंदिनी आहे ती आपण करू शकतो. बघा बाळांनो, ज्यावेळेस आपण ह्या दिनदर्शिकेचा वापर करत असतो त्यावेळेस आपल्याला काय होतं, आपण ह्या दिनदर्शिकेतून काय काय शिकतो? तर कुणाचे वाढदिवस आहेत का, कुठला दिनविशेष आहे का. आता ऑगस्ट महिन्यामध्ये जो दिनविशेष आहे स्वातंत्र्य दिन आहे, मग तो कोणत्या तारखेला आहे, त्याचा वार कोणता आहे, हे दिनविशेष देखील आपल्याला या दिनदर्शिकेतून समजत असतं. तर मी आता तुम्हाला पुढे सांगणार आहे की दिनदर्शिकेतून जर आपल्याला हे समजत असेल, कालमापन समजत असेल, तर कालमापनासाठी आपण आणखीन काय काय आपल्याला समजतं, आपली ज्या काळ मोजण्याचे कोणते कोणते साधन आपण वापरत होतो हे देखील मी आता आपल्याला सांगणार आहे.
दिनदर्शिकेनंतर आपण कालमापनाची साधनं पाहणार आहोत. आता काळाचे तीन भाग पडतात हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यातले जो घडून गेला आहे तो भूतकाळ आहे. काल मी लाडू खाल्ला यातनं भूतकाळ दिसतोय. जो चालू आहे तो आहे वर्तमान काळ, म्हणजे आता मी लाडू खातोय. जो येणार आहे तो भविष्यकाळ, म्हणजे उद्या मी लाडू खाईन. म्हणजे खातो, खाल्ला, खाईन ही जी क्रियापदाची रूपे आहेत यातून आपल्याला तीन काळांची माहिती समजते. म्हणजेच काल, आज आणि उद्या हे आपण वापरतो. काळ समजण्यासाठी आपण दिनदर्शिका वापरतो. या दिनदर्शिकेतून आपण पाहिलंय की आपल्याला दिनदर्शिकेतनं वर्षातल्या तारखा कोष्टक स्वरूपात मिळतात. दिनदर्शिकेमध्ये तारखा समजल्या जातात. आता इतिहास विषयाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला काळ समजून घेणे गरजेचे असते. बघा, आता इथे एक मूर्ती दिसतीये, इथे काही नाणी दिसतायत आणि इथे मूर्ती दिसतीये, इथे काही नाणी दिसतायत आणि इथे काही ज्यावेळेस आपण उत्खनन करतो त्यावेळेस काही ज्या अवशेष आहेत ते आपल्याला इथे दिसतायत. म्हणजे इतिहास विषयाचा अभ्यास करताना काळ समजून घेणे खूप गरजेचे असते. बघा, एखाद्या ठिकाणी इमारतीचा पाया खोदताना काही वेळेस जुन्या मूर्ती, नाणी, खापराचे तुकडे इत्यादी वस्तू सापडतात. या वस्तू कोणत्या काळातील आहेत याचा अभ्यास केला जातो. अशा अभ्यासातूनच काय करतो, वस्तूंचा काळ समजतो. काळ मोजण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर करावा लागतो? तर हे आहे घटिका पात्र. हे जे घटिका पात्र आहे, हे घटिका पात्र आहे. या घटिकेमध्ये काय केलेलं आहे, तर ही जी घटिका आहे ह्यामध्ये हे मोठं पात्र असतं, याच्यामध्ये काय केलेलं असतं, पाणी भरून ठेवलेलं असतं. याच्यामध्ये आणखीन एक छोटंसं पात्र असतं, त्याला छोटंसं बारीक होल केलेलं असतं आणि ते पात्र त्याच्यामध्ये ठेवलं जातं. आणि त्याच्यामधनं काय होतं, तर ह्या खालच्या भांड्यातनं पाणी हळूहळू काय होतं, वर जातं. आणि ज्यावेळेस वरचं भांड हे काय जातं, भरलं जातं, त्यावेळेस काय होतं, ते पात्र खाली बुडतं. त्यावेळेस एक घटिका होते असं म्हटलं जायचं. म्हणजे काळ मोजण्यासाठी घटिका पात्र सुद्धा काय करायचे, वापरायचे. त्यानंतर आहे हे वाळूचं घड्याळ.
तर वाळूचं घड्याळ जे आहे, आपण दिनदर्शिका तर पाहिलेली आहे, दिनदर्शिका वापरतो. हे वाळूचं घड्याळ जे आहे ते बघा 14व्या शतकात युरोपमध्ये वाळूच्या घड्याळाचा उपयोग होऊ लागला. यामध्ये एका लाकडी चौकटीत एकमेकांना जोडलेली काचेची दोन भांडी असत. त्या भांड्यांना एका भांड्यातील वाळू दुसऱ्या भांड्यात जाऊ शकेल अशी काय केली होती, छिद्र होती. आणि हळूहळू त्यातली ती काय होती, कोरडी वाळू घालून त्या छिद्र पडेल अशी रचना केलेली असे. सर्व वाळू खालच्या भांड्यात पडल्याबरोबर लगेचच घड्याळ उलटे केले जात असे. अशा तऱ्हेने एक तासाचा कालखंड मोजण्यात येत असे. अशी घड्याळं भारतात देखील वापरात होती. बघा, मी तुम्हाला प्रत्यक्ष घड्याळ देखील दाखवणार आहे. या प्रकारे हे वाळूचं घड्याळ होतं. यामध्ये बारीक बघितलं तर ह्याच्यामध्ये बारीक कोरडी रेती आहे आणि ही असं उलट केलं की हळूहळू हळूहळू काय होतं तर ही रेती खाली पडते आणि ज्यावेळेस हे पूर्ण रेती खाली जाईल त्यावेळेस काय होतं, एक तास झाला असं म्हणायचे. बघा आता बालमित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे तिन्ही काळ मोजण्यासाठी काय होतं, आपण दिनदर्शिकेचा वापर करतो. पण काळ मोजण्यासाठी आपण घटिकापात्र वापरलं, दिनदर्शिका देखील वापरली आणि घड्याळ देखील वापरलं. परंतु याचा संबंध सगळा काय आहे, आपल्या पृथ्वीच्या गतीशी देखील आहे. पृथ्वी, सूर्य, आपण बघतो की दिवस आणि रात्र होतात. मग दिवस ज्या वेळेस सूर्य, आपण दिशा आणि नकाशा धडा शिकताना, पाठ शिकताना आपण पाहिलेलं आहे की दिशा ज्यावेळेस सूर्य उगवतो ती दिशा आपली पूर्व दिशा असते आणि सूर्य मावळतो ती दिशा आपली पश्चिम दिशा असते. अगदी बरोबर आहे की नाही? मग ही पृथ्वी कशी फिरते याचं प्रात्यक्षिक देखील मी आज तुम्हाला काय करणार आहे, दाखवणार आहे. हा सूर्य, ही जी माझ्या हातामध्ये आहे ही सूर्यमाला आहे आणि हा आपला सूर्य आहे, ही पृथ्वी आहे. बघा आता ही जी पृथ्वी आहे की नाही, ही अशी हळूहळू फिरत असते, आपल्याला कळत नाही तिची गती. परंतु ज्यावेळेस दिवस आणि रात्र होतात त्यावेळेस मात्र आपल्याला ह्या पृथ्वीची गती कळते. पृथ्वी ज्यावेळेस फिरते त्यावेळेस दिवस आणि रात्र होतात आणि ज्यावेळेस ती स्वतःभोवती फिरते की नाही तेव्हा दिवस आणि रात्र होतात. आणि सूर्याभोवती ज्यावेळेस ती अशी हळूहळू हळूहळू फिरते की नाही त्यावेळेस काय होतं, पूर्ण वर्ष होतं, त्याला आपण वर्ष म्हणतो. बघा आता आणखीन एक मी तुम्हाला दाखवते, सगळ्यांनी नीट निरीक्षण करायचंय.
हे बघा, स्वतःभोवती पण फिरते आणि ती सूर्याभोवती देखील फिरताना आपल्याला दिसते आणि त्यामुळे दिवस आणि रात्र होतात. सगळ्यांनी नीट निरीक्षण करायचं आहे आणि निरीक्षण केल्यावर तुम्हाला हे कळणार आहे. आपण बघितलं पृथ्वीची गती देखील आपण बघितलेली आहे आणि ज्यावेळेस ती फिरते त्यावेळेस काय होतं की वर्षाचे आपण ज्यावेळेस ती वर्षाने गोल गोल फिरते त्यावेळेस काय होतं, एक वर्ष होतं आणि स्वतःभोवती फिरते त्यावेळेस काय होतं, दिवस आणि रात्र होतं. मग ह्या वर्षाचे महिने आहेत. आपण ग्रेगरियन वर्ष बघितलं आहे तर त्याच्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे काय होतात, महिने होतात. तसेच भारतीय सौर वर्षाचे महिने देखील आपण काय करतो, वापरतो. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, अग्रहायण, पौष, माघ आणि फाल्गुन. मग काय होतात तर याच्यामध्ये 365 दिवस किंवा 366 दिवस असतात. बघा पूर्ण वर्षाचे काय असतात, 365 किंवा 366 दिवस असतात. आता मला एक सांगा बालमित्रांनो, ज्यावेळेस आपण पूर्ण महिना घेतो त्यावेळेस काय होतं तर पूर्ण महिन्यामध्ये 30 दिवस असतात, 31 दिवस असतात किंवा लीप वर्ष असेल तर फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस असतात, नाहीतर फेब्रुवारी महिन्याचे दिवस 28 देखील असतात. तर मग हे आपण मोजताना काय करतो तर बघा, 60 सेकंद असतात त्याचा 1 मिनिट होतो, 60 मिनिटांचा 1 तास होतो, 24 तासांचा 1 दिवस होतो आणि 7 दिवसांचा 1 आठवडा होतो.
त्यानंतर 30, 31, 28 किंवा 29 दिवस असतील तर त्याचा एक महिना होतो. आणि लीप वर्ष आलं तर काय होतं, त्याचं 29 दिवस असतात आणि लीप वर्ष नसेल तर 28 दिवस. आणि पूर्ण 12 महिने झाले की एक वर्ष होतं. म्हणजे 365 दिवस आणि 366 दिवसांचा मिळून काय होतं, एक वर्ष होतं. म्हणजे काय होतं, तर आपण हे जे कालमापन शिकतोय किंवा काळ शिकतोय त्याचं मापन आपण ह्या घड्याळांनी करतो की नाही. हे घड्याळ वापरताना आपण काय करतो, 1 तास झाला, 2 तास झाला, 3 तास, म्हणजे 24 तास ज्यावेळेस होतात तेव्हा एक दिवस होतो, हो की नाही. मग असं महिना होतो, महिन्यांचा आठवडा, आठवड्यांच्या नंतर काय होतं, अगदी बरोबर आहे, पहिला आठवडे असतात, नंतर महिने असतात आणि त्यानंतर वर्ष होतं. आणि एक वर्ष झाल्यानंतर आपण दिनदर्शिका बदलतो आणि प्रत्येक महिना झाला की आपण दिनदर्शिकेचं पान बदलतो. बघा बालमित्रांनो, आता मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे बरं का. सगळ्यांनी ती गंमत बघायची आहे. ती गंमत तुम्हाला दाखवतेय, तुम्ही बघा हा छान. सगळ्यांना छान चित्र दिसतायत का? हा बघा, मी लहानपणी असा होतो, मी सध्या असा आहे आणि 20 वर्षानंतर मी असा असेल. कल्पना चित्र म्हणजे भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ हे यातनं आपल्याला काय करत आहेत, समजत आहेत. जर जेव्हा लहान बाळ असतं त्यावेळेस काय होतं, तर आपल्याला समजा पहिल्या वाढदिवसाला आणलेले कपडे जर आपण 10व्या वाढदिवसाला घालायचा प्रयत्न केला तर बसणार आहेत का आपल्याला? नाही बसत. आणि 10व्या वाढदिवसाचे कपडे आपण जर मी आता 20 वर्षानंतर हे कपडे घालेन, मी ते साठवून ठेवतो, मला हा ड्रेस खूप आवडलाय असं घेतले म्हटल्यानंतर भविष्य काळात आपल्याला तो ड्रेस किंवा जे कपडे आपल्याला बसणार नाहीत. हे कल्पनेचित्र काय करायचं, तुम्ही देखील अशी कल्पना करायची. सध्या तुम्ही कसे दिसत आहात आणि पूर्वी कसे होतात आणि भविष्यात तुम्ही कसे असणार आहे हे सगळ्यांनी काय करायचं, लक्षात ठेवायचं आहे. बघा, मी हे तुम्हाला सांगितलं, काळ समजण्यासाठी आपण त्याचं विभाजन करतो किंवा विभाजन करताना 60 सेकंदाचा 1 मिनिट, 60 मिनिटांचा 1 तास, 24 तासांचा 1 दिवस, 7 दिवसांचा 1 आठवडा आणि आठवडा संपल्यानंतर काय होतं, महिना होतो. म्हणजे 28, 29, 30 किंवा 31 दिवस असल्यानंतर काय होतं, एक महिना पूर्ण होतो आणि 12 महिन्यांचं एक वर्ष होतं. पुढच्या तासाला पुढच्या वेळी भेटूयात नवीन विषय आणि नवीन स्वाध्याय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. Learn with fun.